आमचे मिस्त्री काय येणार, घरला जाऊन आणि परत कपडे बदलून आणि परत आलो तरी बी अजून आमचे मिस्त्री आले बघा. काय कुलूप लावल्यात काय आता मिस्त्री गावायचं काय माहिती. आता कामावर आली बघा, टिकाव बिकाव घेऊन आलो आम्ही. ते खोदणार आहे आता, काम चालू करतो. पप्पा गेल्यात जरा तिकडे, लाकून बिकून घेणार आहे, मग काम करणार आहे. काय बघा असं अरे एवढं खणले बघा कसं दिसते. आमचा पप्पा आता घेणार आहे टिकाव हातात, एवढे खणले कसं दिसते. पप्पा माती ओढायला बघा, मी करत आली. एवढं उकरले अजून लय आहे तिकडे कोपऱ्या पण जायचं आहे. आता दोन वेळा खणले बघा, पप्पांनी दोन वेळा माती काढल्यात. आता तिसऱ्या वेळा करणार आहे अजून एकदा. आता आज झाली, अजून काढणार आहे. आता झाले बघा इकडचं साईडचं लाईन हे झाले काढून, तर तिकडं काढाय आहे एकदम त्या तिकडं आकले बघा, विटा ठेवल्या तिथं, इथं विटा ठेवल्या बघा, असं काढत जायचं आहे. आता पप्पा घरला गेले बघा, मी एकटाच उकरवले आणि आता असं उकरले म्हणजे पहिला लाईन आखून घेतल्या. मग आता चालू करतो जरा काम. ब्लॉग शेवटपर्यंत बघा फक्त. गाडीचं काम निघले बघा, गाडीचं पार्ट मोठा कोल्हापूरला जायला पाहिजे. अंग दुखाली आता मी चाललोय घरला, बघूया. पप्पानी गाडी इकडे लावल्या वाटतं. इकडे गाडी आहे, दम भरलाय, जीट आल्या, वैताग आलाय, सगळी बॉडी दुखा लागल्या, काय सांगायसारखं राहिलं नाही. आता संदीपला त्यांनी फोन लावलेला, कोण संदीप बिंदीप काय फोन उचलून झालाय जरा, काय आता कळण झाली. तर मित्राला एक फोन लावली सुम्याला. आणि बघा पाईप बीप असा जुगाड घेतली जरा, जाणार आहे बघा कोल्हापूरला. इथे आलोय बघा आणि बंद आहे, जेव्हा सुट्टी झाल्या. तर भावानं काम करून आले मी, आणि काम एवढं फास्टमध्ये केले की नाही काय सांगायला नाही. चार वाजले आता, आता आलोय बघा कामावर. आता येऊन एवढं उकरलो बघा, पप्पा तिथं काही करल्या तिथनं, आता एवढे केले, अजून तिथपर्यंत आहे, त्या बाउंड्रीपर्यंत, त्या लाईनीपर्यंत, तिथपर्यंत. आणि आता आमचं काम झाले बघा, आमचा पप्पा शेवट करला इकडे. आणि इथनं असं पाक असं गोल काढले, तुम्हाला दाखवतो जरा बघा. चला काम केवढे केले दाखवतो तुम्हाला. हे असंच केले का इथनं असं पाटी ठेवल्या, पाटी घेतो. मी असं केले बघा, इथनं असं इथनं असं केले बघा. इकडनं असं कंपनी आहे. इथं हातपाय धुतो आता, हत्यार धुतो जरा. बघा पप्पा आमचा हत्यार धुवाल्यात.
हा, पहिल्या बायकात नव्हतं ते साडेबाराला आलते मी एकटीवर.
हां हां, मग बरोबर. मग तेव्हा मी चाललो होतो तिकडून.
हा, तेव्हा तुम्ही चालला आणि हे ना आला मी हे करताना.
ते सांगायला बघा, काम करून झाले, काम करून घेतल्यात आता.
हा हा.
आणि आमचा पप्पा बघा कसं सांगायला मम्मीला बघा की काम करून झाल्यावर असं असते, काम केले असं काय नाही, काम केलंच नाही म्हणून सांगा.
आता उरफाट बोलायला आमचा पप्पा म्हणा. बघा.
आणि सकाळच्या तोंड बघितलं नव्हतं, आता बघाली बघा आरशात चरचरीत. आणि घरात आली बघा आणि बहिणीने चहा आणल्या बघा, आणि पांढरा चरचरीत. आणि आमचा पप्पा प्यायला बघा. तिकडे मालकीन बाई बसल्या बघा.
हम्म.
जो महिना जो महिना हा आमचा काय म्हणाला बघा, कसा आहे काम करून आल्यावर घरातला चहा पिल्यावर जरा चांगला वाटतो, बाहेरचा पिल्यावर एवढा काय वाटत नाही. ही बघा कसं बघायला बघा, तो घाट पडला बघा आपल्याला, लिफ्ट दिलाय भावानं.
व्यवस्थित.
तरी इकडे बसल्या बघा, दिसत्यात काय हे आमचं मिस्त्री बघा. आणि इथे गाडी आहे बघा. बघा गाठ पडलाय मला.
किती पडला तांबा?
आणि मला माहिती आहे एकदा किल्ली मी घेऊन गेलो की नाही घरला, आम्ही घरातच विसरलो, त्यामुळे मी तिथे ठेवलेलो. मग पप्पांनी मला अशी काय केली, तिथे घर उघडा केली पाहिजे, त्यामुळं किल्ली घेतलेली. आणि माझ्या लक्षात नाही, मी तसंच गेलतो चालत. तिथनं काय मी तर गाठ पडला थोडा. आणि एकदा मग ह्या कोणा येते का बघा, तर हे गाठ पडला कुण्या, मला इथनं चालत जाय पाहिजे. आणि परत येऊन किल्ली घेऊन आणि परत घरला तिकडे जाय पाहिजे. मग काय येताना गाडी घेऊन याय नंतर ना. आणि वावर बघा कसं करली, मला पाहिजे चपाती. आणि हे बघा इथं राखण करा बसली, त्याला पाहिजे चपाती म्हणून तसं करले बघा, तसंच करते बघा कसं आहे. आणि आमचा हत्यार बघा कसं बघायला त्याला आवाज चंके. हा हे बघा, हे वावरच चपातीच खाते, भाकरी खायत नाही. आज भाकऱ्या गेल्यात. बघा कसं करले हे काय वावर कसं करली.
एक एक बी कामाला नाही ह्यातलं वावर, सगळे बिनकामा येत बा.
ह्यो ह्यो कामाचा माणूस बघ, कामाचा माणूस ह्यो, कामाचा ना पहिल्यानं पैसे आणला तर गाया पैसा तेच की पैसे आणला का नाही त्या वरती
रांडाचा एकटा बी का काम उपयोगाला येत नाही मला. हे बघा लय गोरा दिसते त्यामुळं तोंड दाखवा.
गाया पैसे हा गाया पैसे बघा.
काय म्हणायचं बा, गाडी नाही जायचा.
काय रे लवड्या शिकवला.
हे लय हसते बघा, हसून हसून याचं होट बागत झाले, लाजाला येऊ. बघा गाडी नवीन आणलाय आणि आवरेज येते म्हणून आणलाय आणि गाडी घरात लावलाय त्याचा माझं काम आहे म्हणून.
अरे बसते मरता.
ते बघा येऊ म्हणून याला कुठे नेत नाही मी.
ओके.
तर तुम्ही
हम्म.
मिस्त्री काम एक नंबर मध्ये करून देतात बघा. हे बघा ह्याला मगाशी बोललेलो आणि आता आला बघा. खरं आलाय हे भावाने किंमत हा आपल्या शब्दाला किंमत ठेवला बघा. आणि ह्यो बघा रांडा त्याला चल म्हणाल तरी बी आला नाही रांडा असला ह्यो. त्याला वडून आणलोय, आवरेची गाडी घेतला बघा नवीन आणि आज करलाय.
जरे
पैसा ठीक आहे खरं भावाकडे.
जरे रांड्याच्या.
बघितला तुम्ही ब्लॉग मध्ये, बघितला ना ब्लॉग बघा जा, काम बी मग ठीक केला आहे. आज आपण केले सोडा, आज आपण वैयक्तिक गेलतो, हे काय आला नव्हता. नऊ वाजले बघा आणि आमची मम्मी झोपली. आणि आणि रात्रीचे नऊ वाजले बघा आणि आमची मम्मी झोपल्या आणि हे बघा की कशी ही काढल्या झोपीत झोपीतच काढल्या. आणि आमची म्हातारी झोपली बघा, फोन आल्यावर उठले आणि झोपीतच ही मेहंदी काढायला ती. उद्या पंधरा ऑगस्ट आहे त्यामुळं. आणि मी व्हिडिओ एडिट करायला आणि बघितलं इकडे खाली बघतो तरी काय झोपीतच <laughs> विचार. जाताना तेवढं फॉलो बटन दाबून जावा, सबस्क्राईब करा. काय आवडला तर करा, नाही आवडला तर राहून दे.